नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक दिव्यांगाच्या घरावर, शेतीवर अतिक्रमण करून दिव्यांगांना मारहाण केल्यानंतर सुद्धा प्रशासन जर त्याची दखल घेत नसल्यामुळे दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समिती संघर्ष नांदेड यांच्या संयुक्तरित्या आम्ही दिव्यांग बांधवांना न्याय हक्क द्या. दिव्यांग संघटनेचा हम सब हम सब दिव्यांगांना हक्क, दिव्यांगांना हक्क. अरे कोण म्हणते देत नाही? दिव्यांगाच्या मागण्या, दिव्यांगाच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या. दिव्यांगावर होत असलेले अन्याय. हम सब, हम सब. दिव्यांग एकजुटीचा.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात
दिव्यांग वृध्द निराधारांच्या अनेक प्रश्नासाठी शासन प्रशासनाला अनेक वेळा जागा करून सुद्धा दिव्यांग बांधवांचा दोन हजार सोळाचा कायदा अंमलात येत नसल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक दिव्यांगाच्या घरावर, शेतीवर अतिक्रमण करून दिव्यांगांना मारहाण केल्यानंतर सुद्धा प्रशासन जर त्याची दखल घेत नसल्यामुळे दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समिती संघर्ष नांदेड यांच्या संयुक्तरित्या आम्ही दिव्यांग बांधवांना न्याय हक्क द्या. जर न्याय हक्क देता येत नसेल तर या दिव्यांग व्यंग जन्मातून मुक्तता करण्यासाठी या जनावराप्रमाणे आम्हाला जगणं अशक्य असल्यामुळं आम्हाला एक न्याय हक्क द्या, नसेल तर स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळावी म्हणून आजपासून या ठिकाणी दिव्यांग वृध्द निराधार आणि या बांधवांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. पहिला दिवस आमचा फुटपाथावर राहील. दुसरे पहिल्या दिवशी जर आमच्या दिव्यांग वृध्द निराधाराचा न्याय हक्क नाही मिळाल्यास दुसऱ्या दिवशी आम्ही गेटवर जाऊन या प्रशासन आणि शासनाच्या विरोधात बो मारो आंदोलन करून या कुंभकर्ण शासनाला आम्ही जाग करू. जर हे दोन्ही दिवसात आमचा निकाल नाही लागल्यास तिसऱ्या दिवशी आम्ही हा दोन दिवस आम्ही बसताना आम्हाला काय विचारला जात नाही म्हणून माननीय महोदय जिल्हाधिकारी साहेब यांना जॉब विचारण्यासाठी आम्ही तिसरा दिवस आम्ही गेट बंद आंदोलन करणार आहोत. आणि तिसऱ्या दिवशी जर आमचा प्रश्न नाही सुटल्यास तर आम्ही चौथ्या दिवशी आम्ही या ठिकाणी दिव्यांग बांधवांनी या अर्धनग्न आंदोलन करणार आहोत. अर्धनग्न आमचे कपडे काढणार आणि आमच्या दिव्यांगाचं शासन प्रशासनाला आमचं रूप दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी दिव्यांगांना अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल. आणि पाचवा, सहावा, सातवा हे तीन दिवस सुट्टी शासनाची असल्यामुळं, शासनाच्या ऑफिसच्या टाईममुळे आमचं आंदोलन असल्यामुळं आम्ही आमचं आंदोलन तीन दिवस स्थगित करणार आहोत. आणि सतरा तारखेला या शासनाने मराठवाडा मुक्ती संग्राम केला, पण आमच्या दिव्यांगाला आमची मुक्ती संग्राम झालेली नाही, आम्हाला न्याय हक्क मिळाला नाही. म्हणून आम्ही या शासनाच्या तिजोरीत रक्कम नसल्यामुळं आम्हाला काही मिळत नाही, म्हणून आम्ही भीक मागो आंदोलन करून शासनाच्या तिजोरीमध्ये रक्कम भरण्यासाठी आम्ही भीक मागो आंदोलन करणार. आणि या, या दिवशी न जर आमचा निकाल नाही गेला तर पुढचे निर्णय आम्ही पुन्हा आंदोलन आम्ही घोषित करू. यासाठी शासन प्रशासनाने गंभीर आमची दखल घेतली पाहिजे, आम्हाला न्याय हक्क मिळाला पाहिजे, नसेल तर आम्हाला स्वेच्छा मरण्याची परवानगी द्यावी. यासाठी आमचं बेमुदत धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.